शारदा मंदिर हायस्कूल कल्याण शाळेत रंगली रांगोळी स्पर्धा. आषाढी एकादशी आणि गुरुपौर्णिमेनिमित्त अनेक विद्यार्थ्यांनी घेतला रांगोळी स्पर्धेत सहभाग. कल्याण शहरातील लाल चौक येथील शारदा मंदिर संस्थेच्या शारदा मंदिर हायस्कूल कल्याण शाळेत यावर्षी गुरुपौर्णिमा आणि आषाढी एकादशीचे औचित्य साधून रांगोळी स्पर्धा संपन्न झाली. या रांगोळी स्पर्धेत जवळजवळ 70 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. मुलींबरोबर अनेक मुलगेसुद्धा या स्पर्धेत सहभागी झाले होते. या रांगोळी स्पर्धेचे तीन गट तयार करण्यात आले होते. इयत्ता पाचवी ते सहावी या गटासाठी ठिपक्यांची रांगोळी, इयत्ता सातवी ते आठवी या गटासाठी निसर्ग देखावा आणि गुरुपौर्णिमेची रांगोळी, तर इयत्ता नववी ते दहावी या गटासाठी आषाढी एकादशी पंढरीची वारी हे विषय ठेवण्यात आले होते. या विषयावर विद्यार्थ्यांनी अत्यंत सुबक आणि सुंदर अशा रांगोळ्या रेखाटल्या होत्या. वेगवेगळ्या प्रकारचे आकर्षण रंग त्यांनी या रांगोळ्यांमध्ये भरले होते. मनाला वेधून घेणाऱ्या खूपच सुंदर अशा रांगोळ्या विद्यार्थ्यांनी तयार केल्या होत्या. शाळेच्या मुख्याध्यापिका वैशाली देशमुख आणि पर्यवेक्षिका सुरेखा पाटील यांनी या सर्व विद्यार्थ्यांचे व कलाकारांचे अभिनंदन केले. या रांगोळी स्पर्धेचे परीक्षण जयश्री चौधरी, गणेश ठाकूर आणि पंढरीनाथ रोकडे या शिक्षकांनी केले. ही स्पर्धा आयोजित करण्यासाठी मुख्याध्यापिकांच्या मार्गदर्शनाखाली राजेंद्र चौधरी, कविता चिमुरकर आणि भरत दळवी या शिक्षकांनी अथक मेहनत घेतली, तर या स्पर्धेला प्रफुल्ल बोरसे, खरावते सर यांनी सहकार्य केले. दरवर्षी शारदा मंदिर हायस्कूल कल्याण शाळेत वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा आणि उपक्रम विद्यार्थ्यांसाठी आयोजित केले जातात. विद्यार्थ्यांनी आपल्या रांगोळ्यांमध्ये ठिपक्यांचा वापर करून रांगोळी रेखाटली. तसेच सूर्यास्त, सूर्योदय, निसर्गातील अनेक देखावेसुद्धा आपल्या रांगोळीमध्ये साकारले. आषाढी एकादशीची महती तसेच पंढरीची वारी आणि विठ्ठलाची प्रतिकृतीसुद्धा त्यांनी आपल्या रांगोळीमध्ये दाखवली. त्यामुळे शाळेतील इयत्ता पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांना, शिक्षकांना आनंद देणाऱ्या अशा रांगोळ्या विद्यार्थ्यांनी रेखाटल्या होत्या. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी या रांगोळी स्पर्धेचे खास आयोजन करण्यात आले होते. त्यामुळे आषाढी एकादशीची रांगोळीची वारी हाच प्रत्यय शारदा मंदिर हायस्कूल कल्याण शाळेला या रांगोळी स्पर्धेच्या माध्यमातून आला. 22 जुलै 2024 रोजी गुरुपौर्णिमेच्या कार्यक्रमात या रांगोळी स्पर्धेचा निकाल जाहीर करण्यात येणार आहे. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.